शक्तिपीठ महामार्ग विरोधातलं आंदोलन चौथ्या दिवशी कायम. आक्रमक शेतकऱ्यांनी चौथ्या दिवशी मोजणी रोखून धरली. सलग चौथ्या दिवशी SANGLIमध्ये शक्तिपीठ महामार्ग विरोधात आंदोलन सुरू आहे. कवठे महांकाळच्या तिसंगीमध्ये शेतकऱ्यांनी चौथ्या दिवशी शक्तिपीठ महामार्गासाठी होणारी मोजणी रोखून धरली आहे. सकाळपासून प्रांताधिकाऱ्यांसह अधिकारी आणि पोलीस फौजफाटा ठाण मांडून आहे. तर तिसंगीमध्ये शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीला विरोध करण्यासाठी जिल्ह्यातील शक्तिपीठ बाधित शेतकरी देखील एकत्रित झाले असून शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांकडून निदर्शने करत रोखून धरण्यात आले आहेत. कोणत्याही परिस्थितीत मोजणी होऊ देणार नाही अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. त्यामुळे गेल्या 4 दिवसांपासून तिसंगी या ठिकाणी मोजणीची प्रक्रिया थांबलेली आहे.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करा यासाठी SANGLI जिल्ह्यातील सर्व शेतकरी आज एकवटला आहे. गेली 3 दिवस झालं शेतकऱ्यांची जमिनी मोजण्यासाठी जो काय इथल्या भूसंपादन अधिकाऱ्यांनी जो काय घाट घातलेला होता तो शेतकऱ्यांनी एकजूट होऊन या तिसंगी गावामध्ये उधळून लावलेला आहे. गेली 2 दिवस झालं मोजणीचं मशीन आणून डिमार्केशन करण्याचा त्यांचा प्रयत्न करत होते, तो प्रयत्न 2 दिवस शेतकऱ्यांनी उधळून लावल्यानंतर आज शेतकऱ्यांना गोपच्यामध्ये घेऊन झाडाखाली बसून शेतकऱ्यांना भुलभुलया सांगण्याचं प्रांताधिकारी इथलं घाट घालत आहेत. अशा पद्धतीचं शेतकऱ्यांच्या एकजुटीमध्ये फूट पाडण्याचं नाटक हे अधिकारी करत आहेत, पण त्यांच्या या नाटकाला सुद्धा कोणताही शेतकरी बळी पडलेला नाही आणि सगळ्या शेतकऱ्यांनी एकजूट मजबूत ठेवलेली आहे. SANGLI जिल्ह्यातील सगळा शेतकरी आज तिसंगी गावामध्ये एकवटलेला आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांनी एकजुटीनं शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे. शक्तिपीठ महामार्गासाठी 1 इंच जमीन आम्ही देणार नाही. तुम्ही किती दिवस वर्षानुवर्षे जरी येऊन ठिय्या मांडून बसला तरी तुम्हाला 1 इंच जमीन मिळणार नाही. किती दडपशाही केली, कोणतेही हातखंडे वापरले तरीही शक्तिपीठ महामार्गासाठी जमीन मिळणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी केला आहे. आजच्या या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने महिलाही आज इथं उपस्थित झालेल्या आहेत. इथं आज युवक आलेले आहेत, इथं शेतकरी बाप आलेला आहे, सगळीजण कुटुंबाच्या कुटुंब आज रस्त्यावरती येऊन आज वावरामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी एक मुठीनं एक भूमिका घेतलेली आहे की कोणत्याही पद्धतीनं शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. आजचा तिसरा दिवस आहे, आज त्यांनी मोजणीचा घाट घातलेला नाही. त्यांना आज 3 दिवस झालं आम्ही त्यांची मोजणीचं काम रोखण्यामध्ये इथला शेतकरी आज यशस्वी झालेला आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये कोणत्याही गावामध्ये कुठे जरी गेले तरी त्या गावामध्ये एका गावामध्ये मोजणी करायला जाल तर 18 गावातले शेतकरी बायका पोरासहित तिथं येतील आणि तुम्ही जो घाट घातलेला आहे तो घाट उधळून लावल्याशिवाय इथला शेतकरी गप्प बसणार नाही.
आज तिसंगी येथे सर्व शेतकरी, बाधित शेतकरी उपस्थित राहिले आहेत. गेले 3 दिवस झालं हे प्रशासन यांच्या पाठीमागं लागल्यागत येऊन मोजण्याचा प्रयत्न करते. हे सर्व बाधित शेतकऱ्याने हा आजचा बी त्यांचा डाव हाणून पाडला आहे आणि असंच इथून पुढच्या काळामध्ये उद्या परवा हे रोज लोक येणार आणि आपण हे एवढे SANGLI जिल्ह्यातली सर्व लोक इथं येऊन त्यांचा डाव हाणून पाडू आणि हा शक्तिपीठ महामार्ग हा रद्दच करू. आणि ह्याच्यावर आम्ही सर्व लोक किंवा आम्ही शेतकरी समिती हे सर्व ठाम आहे आणि हा शक्तिपीठ महामार्ग रस्ता जो आहे तो होऊ देणार नाही, ही आमची सर्व शेतकऱ्यांची भूमिका आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.